महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचे राज्य या संकल्पनेतून भारतातील पहिले स्वातंत्र्य स्वराज्य निर्माण केले. हे स्वराज्य केवळ भूभाग जिंकण्यासाठी नव्हते, तर शेतकरी, कष्टकरी, बहुजनांच्या कल्याणासाठी होते. या स्वराज्याची संकल्पना ही ईश्वराची इच्छा असल्यासारखी होती, जनतेच्या सुखासाठी झटणारे राज्य. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्वप्रथम शिवजयंती साजरी करत शिवरायांच्या कार्याचा जागर केला. त्यांनी शिवरायांच्या शेतकरी, बहुजन हिता या धोरणांचा प्रसार केला. त्याच विचारधारेवर पुढे राजर्षी शाहू महाराजांनी काम केले. माणगाव परिषदेत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेतृत्व दिले आणि बहुजन हिताचे कार्य अधिक प्रभावीपणे पुढे नेले. या सामाजिक क्रांतीला बळ दिलं ते होते विठ्ठल रामजी शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील, शंकरराव मोरे, केशवराव जेधे, जवळकर आणि प्रामुख्यानं प्रबोधनकार ठाकरे यांनी. त्यांच्या मते देशात बहुजन, शेतकरी, कामगार यांचं राज्य यावं ही काळाची गरज होती. राजर्षी शाहू महाराजांच्या निधनानंतर या चळवळीला मोठा धक्का बसला. मात्र शंकरराव मोरे, केशवराव जेधे, विठ्ठल रामजी शिंदे यांनी महात्मा गांधींच्या स्वातंत्र्य चळवळीला साथ दिली. परंतु स्वातंत्र्यानंतर देश पुन्हा भांडवलशाहीकडे वळतोय हे लक्षात आल्यानंतर एक स्वाभिमानी समतावादी राजकीय पर्याय हवा म्हणूनच छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समतावादी विचारसरणी व लेनिन आणि मार्क्स यांची वर्गविहीन समाजरचना यांना स्वीकारत शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली. या चळवळीला साथ दिली ते होते नारायण नागो पाटील, भाऊसाहेब राऊत, अण्णासाहेब गव्हाणे, उद्धवराव पाटील, नानासाहेब देशमुख, दाजीबा देसाई, GD लाड, क्रांतिसिंह नाना पाटील आणि इतर अनेक लढवय्यांनी. आजही संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात शेतकरी कामगार पक्षाचे अतुलनीय कार्य आपल्याला दिसते. महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाच्या प्रश्नावर शेकापच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. इन्कलाब जिंदाबाद आणि जय महाराष्ट्राच्या गर्जना देणारे हे कार्यकर्ते हे स्वाभिमानी मराठी जनतेचे खरे प्रतिनिधी होते. या काळात निर्माण झालेले नेतृत्व डॉक्टर ND Patil, Bhai Diba Patil, Bhai Dattusheth Patil, Bhai Prabhakar Patil, Bhai Mohan Patil, Bhai Janardan Bhagat, Bhai Wajhekar, Bhai Ganpatrao Deshmukh यांनी या चळवळीला नवी दिशा दिली.
लाल झेंडा डोळ्यासमोर आला की आठवते जासईतील दास्तान फाट्याजवळील चळवळ. सिडको शेतकऱ्यांच्या जमिनी लुटू पाहत होती, पण शेकापाचा कार्यकर्ताच काय जो झोपून राहील. भाई दिबा पाटील यांनी याविरोधात तीव्र आंदोलन छेडले. आंदोलनात गोळीबार झाला, 5 हुतात्मे झाले, पण 12.5% विकसित भूखंड जे आज शेतकऱ्यांना मिळाले आहे ते फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षाच्या चळवळीमुळेच. बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे 12.5% विकसित भूखंड अजूनही मिळायचं आहे व त्यासाठी आजही शेतकरी कामगार पक्ष संघर्ष करत आहे. मुंबईतील गिरणी कामगारांसाठी लढा, ज्यात शेतकरी कामगार पक्षाने घोषणा दिली, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही. तसेच महाराष्ट्रात कसेल त्याची जमीन, पाण्याचा समन्यायी वाटप, शैक्षणिक क्षेत्रात अनेक निर्णय शेतकरी कामगार पक्षाने सरकारला बदलायला भाग पाडले. तसेच शिक्षण ही धनिकांची मक्तेदारी नसून सर्वसामान्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी फार मोठी चळवळ करून शेतकरी कामगार पक्षाने सरकारला ह्या मागण्या मान्य करण्यास भाग पाडले. यासाठी भाई दिबा पाटील आणि भाई दत्तूशेठ पाटील यांनी समस्त कोकणमध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. शेतकऱ्यांच्या बाबतीत पाहायला गेलं तर हिंदुस्थानात पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या शेतीमालाला, शेतीमालाचा उत्पादन खर्च अधिक, शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कारागीर यांना मिळणे जरूर असलेले उन्नत जीवनमान याचा महागाईशी मेळ घातलेले दर हंगामी शेतकीय किफायती किमती जाहीर करून या किमतींची हमी देणारा कायदा करत ही मागणी पहिल्यांदा हिंदुस्थानात शेतकरी कामगार पक्षाने केली. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना हाताला काम द्या, धान्य द्या म्हणून इस्लामपूर आणि वैरागच्या चळवळी झाल्या. हजारो लाखो शेतकरी रस्त्यावर आले. सरकारने बेछूट गोळीबार केला. इस्लामपूर येथे 5 तर वैराग येथे 7 हुतात्मे झाले व नंतर कायदा बदलण्यात आला. समन्यायी पाणी वाटप मोहीम ही कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश येथे राबवण्यात आली. शेतीसाठी पाणी व पिण्यासाठी पाणी हे अजूनही शेतकरी कामगार पक्ष याच्यासाठी लढा देत आहे. पण दुष्काळमुक्त महाराष्ट्राची घोषणा तसेच आजची रोजगार हमी योजना ही शेतकरी कामगार पक्षाच्या लढ्यामुळेच झाली. आजपर्यंत महाराष्ट्रात जेवढ्या चळवळी झाल्या त्या जास्तीत जास्त शेतकरी कामगार पक्षाच्याच होत्या. त्या चळवळींमध्ये जो गोळीबार झाला तो सर्वात जास्त शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांवरतीच झाला व महाराष्ट्रात हुतात्मे होणारे सर्वाधिक कार्यकर्ते हे शेतकरी कामगार पक्षाचेच होते. म्हणून शेतकरी कामगार पक्ष हा चळवळींचा पक्ष म्हणून ओळखला जातो.
आज शेतकरी कामगार पक्ष नव्या उमेदीने जनमानसात पोचत आहे. भाई जयंत पाटील जनतेच्या प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेत आहेत. भाई बाळाराम पाटील अहोरात्र कष्ट करत शेतकरी कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी लढत आहेत आणि प्रेरणास्थान भाई विवेक पाटील हे असंख्य संकटांना सामोरे जात निष्ठेने पक्षासाठी लढा देत आहेत. आज भारतीय जनता पार्टीने जे राजकारण चालवले आहे त्यात शेतकरी, कामकरी आणि बहुजनांची कुठेतरी घुसमट होताना दिसत आहे. यासोबतच मराठी जनांची, मराठी माणसाची गळचेपी होताना दिसत आहे. संयुक्त महाराष्ट्राचा तो लढा जो चालू झाला तो केवळ केंद्र सरकारच्या भाषावार प्रांतरचनेच्या धोरणामुळे आणि मुंबई ही महाराष्ट्राच्या बाहेर जाणार होती, पण ह्या राज्यातील मराठी जनतेमुळे ते अशक्य झाले आणि मुंबई ही आंदोलन करून महाराष्ट्रात विलीन करण्यात आली. परंतु एक खंत आहे, गुजरातमधील डांग आणि उंबरगाव, मध्य प्रदेशमधील बुऱ्हाणपूर आणि कर्नाटकमधील बेळगाव, निपाणी, कारवार, भालकी, बिदरसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे आणि त्यासाठी शेतकरी कामगार पक्ष हा तत्पर राहील.
आता वळू नका,
सर्वांना लाल सलाम आणि जय महाराष्ट्र.
आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका. वेणी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.